जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो मी आज आलो आहे कोथळीगडावरती. कोथळीगडावरती आज कोथळीगड संवर्धन समिती त्यांच्या वतीनं किल्ले कोथळीगडावरती जो आपल्या कर्जत तालुक्यामध्ये किल्ला आहे त्याला आपण कोथळीगड म्हणतो किंवा पेठचा किल्ला म्हणतो, त्या किल्ल्यावरती आज मी आलो आहे. तर कारण असं आहे की या गडावरती आज आपली संवर्धनाची मोहीम आहे, त्या मोहिमेचा भाग आपण आज बनतो आहे. मी, अमोल आणि समाधान पाटील असं आम्ही तिघंजण आलेलो आहोत आणि बाकी मंडळी आता वरती गेले. तर मी किल्ल्याच्या ऑलमोस्ट वरपर्यंत पोहोचलो. जो किल्ल्याचा पहिला प्रवेशद्वार तिथे मी आता आलो आहे. किंवा बाकी समोर इथे दिसतात आपले काही मित्र तिथे उभे आहेत. आता आपण तिथे जातो आहे आणि तिथे किल्ल्याच्या द्वाराला नतमस्तक होऊन आता आपण मोहिमेसाठी वरती जाऊया. तर आजूबाजूचा परिसर आपण पूर्ण बघा. बघा इकडे ज्या पवनच्या केसाच्या पलीकडे आपला मावळ सगळा भाग आहे आणि बघा समोरच असा सुंदर प्रदेश आपल्याला समोर दिसतोय. इकडे हा समोर आहे भैरवगड आणि बघा इकडे समोर संपूर्ण असा हा भाग दिसतोय आणि इथूनच आपला कोथळीगडाचा संपूर्ण भाग आपल्याला समोर दिसतोय, डोळ्यासमोर दिसतोय. आणि बरोबर अगदी इथे समोर आहे आपल्या किल्ले कोथळीगडाचा प्रवेशद्वार. ज्या प्रवेशद्वाराला नतमस्तक होऊन आता आपण वरती जाणार आहोत. हे बघा इथेच आपला एक दुर्गसेवक बघा इथं गवत काढण्याचं काम चालू केलेलं आहे. आता आपण वरती चाललो आहे, प्रवेशद्वाराचं गवत काढून थोडंसं वरती जाणं जातोय आपलं आता. बघ असा पूर्ण हा दगडी मार्ग आहे. बघा अमोल आपल्या वर गेलेला दिसतोय आणि इथून आपल्याला ह्या बाजूला पुन्हा यायचं आहे आणि इथून आपण गाड्याचा वरती जाणार आहोत. तर चला आता आपण मोहीम चालू आहे तिकडे जाऊया. मित्रांनो कोथळीगडाचा बराचसा भाग चढून आपण वरती आलो आहे. तुम्हाला प्रामुख्याने एक आपल्याला दाखवायचं आहे. हे बघा हे बांबूचं झाड. हे बघा हे बांबू झाड लावलं, पण संवर्धनाचा भाग म्हणून बांबू झाड जेव्हा लावलं असेल तर फायदा बघा काय झाला आहे. हे बघा या साईडने पूर्ण सगळं वाहून आलं आहे, पण इथे बघा सगळे दगड ह्याला आडलेत, त्याने माती सगळी इकडे आडलेली आहे. म्हणजे हा जो बांबूचं झाड आहे ना हा कम्प्लिटली वरतून येणारी माती म्हणा किंवा वरतून येणारे दगड हे सगळे आडून धरतं आणि जे लँडस्लायडिंग वगैरे होतात ते वाचवण्याचं ना महत्त्वाचं काम करतं. म्हणजे जसं आपण गड संवर्धन करतो त्या संवर्धनामध्ये कुठली झाडं लावली पाहिजे हा पण महत्त्वाचा भाग आहे. हे उद्दिष्ट आपलं हे क्लिअर असलं पाहिजे. उगाचच कुठली बाहेरची झाडं लावण्यापेक्षा. हे बघा बांबू झाड लावलेलं दिसतं आपल्याला. हे एक झाड लावले असं पण ते वाढत वाढत बघा किती मोठं झालं आहे आणि संपूर्ण हा भाग त्यांनी व्यापलेला आहे. त्याच्यामुळे होतं आहे काय, ही जमिनी ती मुळं जात आहेत, अगदी घट्ट ते मूळ पकडून ठेवते माती, आणि किती जोरात पाऊस जरी झाला तरी मासी माती घसरत नाही आणि त्याच्यामुळे कुठल्याही प्रकारचं दरड कोसळणं किंवा दगड खाली जाणं बरंचसं प्रोटेक्ट केलं जातं. बघा, आज आपल्याला वरती जायचं आहे. हा कोथळीगडा टॉप आहे. आत्ता आपण पोचलो आहे कोथळीगडाच्या अगदी सेकंड टॉपवरती, जिथे बघा ह्या तोफ आहेत. माझ्या पाठी आपल्याला दोन तोफ दिसत आहेत. हे बघा समोर दिसत आहे ना आपल्याला, ह्या दोन तोफ आहेत समोर. हे बघा, आपण त्याचा संपूर्ण व्हिज्युअल बघूया. हे बघा, ह्या दोन तोफा इथे आहेत. आता आपण ही बघा ही पाठीमागे जी प्रशस्त गुहा आहे ह्याच्या बरोबर खाली आहोत आणि इथे भैरोबाची मूर्ती आहे आणि दुसरी देवीची मूर्ती आहे आणि त्याच्याबरोबर खाली आहे ना त्या गडावरचा हा दुसरा प्रवेशद्वार आहे की तिथे हे प्रचंड वाढलेलं गवत आहे, काही झाडंही मोठी वाढ प्रमाणात वाढलेली आहेत. ॲक्च्युली आता ह्या जो प्रवेश मार्ग आहे ना गडावरती येण्याचा, हा तुटून पूर्ण बंद झालेला आहे, पण भविष्यात त्याचं पूर्ण संवर्धन करून हा पूर्ण मार्ग चालू करायचा मानस आहे. म्हणून आता आपण काय करतोय, आजच्या मोहिमेचा भाग म्हणजे हा पूर्ण सगळं साफसफाई करून आपल्याला घ्यायचं आहे, गवत काढायचं आहे, तिथला मार्ग पूर्ण मोकळा करायचा आहे अगदी त्या खालच्या झाडापर्यंत इकडे. तर जेवढं करता येईल तेवढाच आपण करूया. त्यासाठी जी मोहीम आहे आपण सगळ्यात वरती आलेलो आहोत त्यासाठी. बघ किती मोठं पिंपळाचं झाड आपल्या तटबंदीवर उगवलेलं होतं आणि त्याच्या काही फांद्या आता तोडणं चालू आहे, कारण जेणेकरून तटबंदीवरती त्याचा लोड येतोय. आणि बघा इथून तटबंदी पूर्ण आपल्याला खाली ढासळलेली दिसते, म्हणून ही मोठी फांदी तोडण्यात चाललं आहे. हे बघा बाजूला असलेलं हे संपूर्ण गवत.
अरे हा किती काढलं पाहिजे.
आपली मोहीम इकडे चालू आहे समोर. जेवढा पुढे आलो आता इथे बघा, इथे पाण्याचा एक टाका आहे, प्रशस्त मोठा दिसतं आपल्याला. त्याच्या बाजूला इथे सुद्धा एक पाण्याचा टाका आहे. आणि याच्या बाजूने बघा संपूर्ण आपल्याला तटबंदी दिसते. ही अशी पूर्ण संपूर्ण तटबंदी ह्या किल्ल्याच्या बाजूने आहे. पण हे बघा, ही अशी झाडं उगवल्यामुळे तटबंदी पूर्ण खाली कोसळलेली दिसते आपल्याला. हे तर बघा तटबंदीवर किती मोठं झाड उगवलं आहे. तर आता ह्या बऱ्याच अशा मोहिमा करून ही झाडं तटबंदीवरून आपल्याला हटवावं लागणार आहेत. बघा असं संपूर्ण गवत आहे, हे सगळं काढण्याचं काम चालू आहे. हे बघा पूर्ण तटबंदीवरचं सगळं गवत आता आपण काढलं आहे, हा मार्गही साफ केला आहे. हे बघा आपण सकाळी बघत असं सकाळी आपण बघितलं असेल, आपल्या लक्षात असेल पूर्ण ह्याच्यावरती गवत होतं. आणि हे बघा हे झाड पण आपण तोडलेलं बघितलं आणि हे पूर्ण तटबंदीवरचं असं आपण गवत काढलेलं आहे. हा बाजूचं पूर्ण असं गवत काढलं आहे बघा. आणि हा जो दरवाजा आणि तिथला जो पायरी मार्ग आहे हा पूर्ण आता साफ करत आपल्या खाली जायचं आहे. बघा
आणखी आणखी.
तर गडाचा जो मुख्य प्रवेशद्वार तो बघा आपण पूर्ण साफसफाई केल्यानंतर आपल्याला दिसतोय. बघा दरवाजाच्या मागे लावायला जो लाकडी अडसर जो लावला जायचा त्याची बघा इकडे आपल्याला ते होल दिसतंय. हे बघा त्याच्या बरोबर इकडे, म्हणजे इकडे ओंडका टाकून तो इकडे लोटला की तो पॅक व्हायचा. त्या दरवाजा लावण्यासाठी बघा हे वरचे जे दरवाजाचे लाकडी भाग म्हणा किंवा त्याच्या खुण्या म्हणा जे लॉक केल्या त्यासाठी बघा इथून समोर दिसते. बघा इकडे हा मुलगा हा हात आहे, इकडे पण बघा समोर आपल्याला दिसतंय. ज्या वेळेला असं संवर्धन केलं जातं त्यावेळेला सगळ्या खुणा आपल्याला स्पष्ट दिसायला लागतात. आणि बघा हा संपूर्ण खालचा पायरी मार्ग जो आता आपण साफ करत करत खाली जातोय. आजच्या मोहिमेमध्ये बघा हे पूर्ण साफ केलेलं आहे. सकाळ आलो ते पूर्ण हे गवताखाली होतं, इथलं सगळं आपण गवत काढून हा पूर्ण मार्ग आणि हा दरवाजा पूर्ण साफ केलेला आहे. बघा
ओम श्री नमः पार्वती पते हर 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 हर.
बघा, आजच्या मोहिमेमध्ये आपण हा वरचा म्हणजे हा जो दरवाजा आहे साफ केला आपण पूर्ण, त्याच्या वरचा पूर्ण भाग गवताचा होता तो सगळा साफ केलेला आहे. आणि असं पूर्ण साफ करत करत आपण इथून तर खाली उतरतो आहे की जेणेकरून हा मार्ग पुन्हा प्रचलित झाला पाहिजे. कारण आता कोथळीगडावरती येताना बरेचसे त्या बाजूने जो दुसरा मार्ग तयार झाला आहे, हा समोर आंबे झाड सेम दुसरा मार्ग तयार झाला तिकडून जातात, पण प्रचलित पहिल्यापासून जो मार्ग होता तो हाच होता. बघा इकडं आपल्याला हा वरचे चिरे पण द्यायला खाली कळत आहे, पायरी मार्ग हा होता. हे झाडं वगैरे सगळे पडून हे मार्ग पूर्ण बंद झाला होता, पण तो आपण पुन्हा चालू करतो साफसफाई करून. हे बघा, हे पूर्ण साफसफाई करण्याचं काम चालू आहे आपलं आणि असंच आपण पुढे जाऊया आता. मित्रांनो, आता गड उतार होतोय. आपण जो शेवटचा व्हिडिओ बघितला की आम्ही सगळे उतरत होतो, त्यामुळे थोडंसं पावसाचं वातावरण झालं होतं आणि आम्हाला पटापट खाली उतरायचं होतं, म्हणून आम्ही पुढे आलो. मला पुढचं काही शूट नाही करायला मिळालं, पण उतरता उतरता बऱ्याचशा बॉटल्स आम्हाला जमा कराव्या लागल्या. एवढे म्हणजे पर्यटक येतात, किती वेळा सांगायचं तर काही फरक नाही पडत. <laughs> शेवटी ठीक आहे, आम्ही शिवकार्य करत राहतो, गडसंवर्धन करत राहतो. त्याचा भाग समजून आम्ही जवळजवळ दोन गोणी खताच्या ज्या मोठ्या गोणी असतात ना तेवढ्या भरून बॉटली खाली आणल्या आणि आता आम्ही खाली उतरतो आहे. कारण ह्या कोथळीगड म्हणजे आपण पेठचा किल्ला जो म्हणतो ना त्याला खाली गाडी लावावी लागते. म्हणजे ऑलमोस्ट खाली जे गाव आहे आंबिवली तिकडे गाडी लावायला लागते. पण आम्ही थोडीशी अर्ध्या रस्त्यापर्यंत आणली आहे गाडी, म्हणजे आंबिवलीपासून तर पेठ गाव जे आहे ऑलमोस्ट पाच किलोमीटर आहे, म्हणजे पाच किलोमीटर आपलं पहिले चालत यावं लागतं आणि मग कोथळीगडचा ट्रेक चालू होतो. पण आम्ही अर्ध्यापर्यंत गाडी आणलेली आहे, तोपर्यंत आम्ही चालत जातो आहे आता. तर मित्रांनो, आजचा आपला हा पूर्ण ब्लॉग जो होता तो आपल्या कोथळीगडा संवर्धनाचा ब्लॉग होता. हे बघा, आम्ही आता असे उतरतो लाईनमध्ये सगळे. तर आजचा जो आपला ब्लॉग होता हा पूर्ण कोथळीगडाच्या संवर्धनाचा ब्लॉग होता. कोथळीगडाच्या माहितीचा जो पूर्ण ब्लॉग आहे म्हणजे इतिहास आणि बाकी सगळ्या गोष्टी यूट्यूबच्या चॅनलवरती मी कोथळीगडाच्या संपूर्ण माहितीचा व्हिडिओ टाकलेला आहे, निश्चित आपण तो बघा, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देईल. तर आज आपण वरती गडाचा जो बालेकिल्ला वगैरे आहे, म्हणजे कोथळीगडाचं जे वैशिष्ट्य म्हटलं जातं, ज्या पायऱ्या आहेत पूर्ण काचळात खोदून तयार केलेल्या आहेत, तिकडे आपण गेलो नाही, कारण मोहीम हा खालच्या जो दोन नंबरचा दरवाजा जो आहे किंवा द्वार जे आहे तिथलं गवत काढणं, तिथली साफसफाई करणं ही मोहीम होती आणि ती मोहिमेसाठीच आम्ही आज वर गडावरती आलो होतो. ओके, तर आता आपण खाली जातो आहे. तर चला ह्या ह्याच नोटवरती मी आजचा ब्लॉग संपवतो. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सी you, bye, Jai Shivray, take care.